मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, सातारा जिल्हा आणि सातारा जिल्ह्याचं राजकारण हे आतापर्यंत आपण खूप जवळून पाहिलेलं. सातारा जिल्ह्याची ओळख होती राजकारणाच्या बाबतीत ती म्हणजे यशवंत विचाराचा जिल्हा, म्हणजेच यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेसी बालेकिल्ला म्हणून या सातारा जिल्ह्याला पाहिलं जात होतं. परंतु सातारा जिल्ह्यामधून काँग्रेस आणि राष्ट्रवादी आता हद्दपार होण्याच्या मार्गावरती गेलेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये भाजप कधीही औषधाला नव्हतं, ते भाजप सध्या महाराष्ट्रामध्ये तर आहेच आहे, तसंच सातारा जिल्ह्यात सुद्धा त्याची पाळंमुळं खूप प्रमाणात रोवली गेली. सध्या सातारा जिल्ह्यामधले भाजपचे आमदार सगळ्यात पहिले म्हणजे शिवेंद्रराजे भोसले, त्याच्यानंतर जयकुमार गोरे, त्याच्यानंतर आपले कराड उत्तर आणि कराड दक्षिणचे दोन्हीही असे 4 आमदार सातारा जिल्ह्यामध्ये भाजपचे आहेत. जिथं भाजपचा एकही आमदार कधीही आला नव्हता आणि कधीही भाजप महाराष्ट्र सातारा जिल्ह्यात तरी कधीच नव्हतं, परंतु तिथं मात्र भाजपने 4 आमदार या ठिकाणी निवडून आणले. तिथलं राहिले आता 4 आमदारानंतर राहतात 4 आमदार अजून, ते म्हणजे शिंदेच्या शिवसेनेचे 2 आहेत आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 2 आहेत, एक फलटणचे आणि एक वाई खंडाळा महाबळेश्वरचे, आणि त्याच्यानंतर पाटण आणि कोरेगाव हे 2 शिंदेच्या शिवसेनेचे. परंतु भाजपनं ज्या पद्धतीनं फिल्डिंग लावण्यात आलेली, अगदी बाळासाहेब थोरात याच्यामध्ये नाही आहेत, परंतु हे जे आपले संग्राम थोपटे भोरचे आमदार, इथून जी सुरुवात केली भाजपने 100% आणि 2029 महाराष्ट्रामध्ये भाजप हे स्वबळावरती सत्ता स्थापन करण्याच्या मार्गावरती. इथून सुरुवात जी केली गेली भोरमधून, ते आता पाटणपर्यंत येऊन थांबली. अनेक ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचं खच्चीकरण करण्यासाठी आणि शिंदेची शिवसेना आपल्या जो काही महाराष्ट्रातला त्यांचा जो काही एक आलेख होता, चढता आलेख, तो कुठेतरी डच्चू करण्यासाठी भाजपने प्रयत्न करायला चालू केले. आपण सातारा जिल्ह्यातला आहोत, सो सातारा जिल्ह्यापासून सुरुवात करूया की सातारा जिल्ह्यामध्ये भाजप कसं वाढतंय आणि मित्र पक्षांनाच भाजप कसं पाठीमागं सारतंय, हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी विजय आणि आपण पाहता आपलं बोलके बाबा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. आता सातारा जिल्ह्यामध्ये कराड उत्तर, कराड दक्षिण या दोन्ही ठिकाणी भाजप आहे, म्हणजे तिकडे भाजपमय झालेला आहे सगळा विषय. तर त्याच्यानंतर पाटणमध्ये शिवसेना होती, जी एक शंभूराज देसाईंच्या रूपानं तिथे एक चांगला कॅन्डिडेट होता, त्यांचा चांगला मंत्री होता, बरेच वर्ष एकत्र निवडून आले. परंतु त्यांचे जवळजवळ 20-25 वर्षाचं ज्यांच्याशी राजकीय वैर होतं किंवा जे राजकीय त्यांचे विरोधक होते, ते सत्यजित पाटणकर ज्यावेळेस भाजपमध्ये जातात त्यावेळेस शंभूराज देसाईंचा काय रोल असतो हे शंभूराज देसाईंना सुद्धा समजत नाही. शंभूराज देसाईंचं भविष्य काय असेल आता इथून पुढचं हे शंभूराज देसाईंना सुद्धा समजत नाही, कारण भाजपनं जो काही गेम खेळलेला आहे तो त्यांच्या जिव्हारी लागलेला आहे. कारण विषय कराड उत्तर, कराड दक्षिण सोबतच शेजारी असलेला पाटण. आता पाटणमध्ये शिवसेना कशासाठी पाहिजे, मग तिथेही भाजपच करा. सातारमध्ये मध्ये भाजपच आहे, इकडं मानखटावमध्ये सुद्धा भाजपच आहे. मग आता राहिलाय फक्त कोरेगावचा मतदारसंघ. आता तिथेही शशिकांत शिंदे जर भाजपमध्ये गेले तर गेम गेम ओव्हरच समजून जावा तुम्ही. तसंही होऊ शकतं बरं का. जर सत्यजित पाटणकर जाऊ शकतात. सत्यजित पाटणकर तर राष्ट्रवादीचे कट्टर कार्यकर्ते. राष्ट्रवादी तिथून खूप वेळा ते लढलेले आहेत. आता सुद्धा त्यांनी शेवटची निवडणूक तिथून लढली होती. थोडाफार फरकाने म्हटले 20-25 हजाराच्या फरकाने तिथं ते पराभव झालाय त्यांचा. परंतु चांगली निवडणूक लढले होते, चांगले त्यांना मतदान मिळालं होतं. पण हे सगळं असताना सुद्धा शेवटी सत्ता खूप महत्वाची असते आणि सत्तेतला पक्ष खूप जवळ करायचा असतो. सो त्याच्यामुळं सत्यजित पाटणकरांनी शंभूराज देसाईंना सुद्धा शह करण्यासाठी, आणि आता शंभूराज देसाईंचं काय रोल आहे इथं हे समजून घेणं गरजेचं आहे. शंभूराज देसाईंना विचारात घेतलं का? मुळात भाजप सध्या विचारात घेण्याच्या मार्गावरच नाही. तुम्ही जास्त जर कालवा करचाल किंवा तुम्ही जास्त जर याच्यामध्ये डोकं घालचाल तर तुम्हाला अलगद सत्तेच्या बाहेर टाकण्याची सध्या ताकद ही भाजपकडे आहे. त्याच्यामुळे शंभूराज देसाईंना सुद्धा त्या ठिकाणी बोलता आलं नाही. त्याच्यानंतर खानापूर, जे खालापूर सांगितलं, जिथे सुहास बाबर त्या ठिकाणी आमदार असताना सुद्धा त्यांचे प्रतिस्पर्धी, त्यांच्या विरोधात लढलेले वैभव पाटील म्हणून जे राष्ट्रवादी अजित शरद पवार गटाचे होते, त्यांना सुद्धा भाजपमध्ये घेतलेलं आहे. सो त्याच्यामुळं सुहास बाबरांच्या विरोधात असेल, तिकडं कोकणामध्ये आपल्या भरत गोगावलेंच्या विरोधात असेल, अशा अनेक ठिकाणी शिवसेनेला शह देण्यासाठी हा जो काही गेम प्लॅन खेळला जातोय, हा जो काही डाव खेळला जातोय, हा कोणाच्याही नजरेत न येण्यासारखा आहे. परंतु भाजप आपलं स्वतःचं पाठबळ या ठिकाणी राखून आहे. आता राहिला प्रश्न फक्त मकरंद पाटील जे वाई खंडाळा महाबळेश्वरचे आहेत. आता ते सुद्धा सध्या अजित पवारांसोबत आहेत, सत्तेतच आहेत, त्याचा काय विषय नाही. परंतु भविष्यात जर त्या ठिकाणी स्वबळावरचा विषय आला आणि सत्तेत जाण्याचा विषय आला तर तेही विचार करू शकतात. सो त्याच्यामुळं खूप काही गोष्टी इथं क्रिटिकल झालेल्या आहेत. शिंदेची शिवसेना मात्र या सगळ्या भानगडीमध्ये त्यांची कुचंबना होते. त्यांच्या मंत्र्यांना ना निधी दिला जातोय ना आमदारांना निधी दिला जातोय. परंतु आता ते उठाव वगैरे करणार नाहीत, कारण त्यांचे हात दगडाखाली अडकलेले आणि तो दगड हा इतका मोठा महाकाय दगड आहे, तो भाजप नावाचा दगड आहे. सो त्याच्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारे काहीही हालचाल करता येणार नाही. आता जे काय होईल ते त्यांनी सहन करायचं, बस इतकंच.